पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी उल्हास नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर शहरातील सखल भागात पूरपरिस्थितीमुळे अनेक कुटुंबांचं नुकसान झालं. यात हेंद्रेपाडा येथील नदीपात्राच्या खाली असलेल्या सगळ्यात सखल भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सत्संग विहार या परिसरातील नागरिकांचे दरवर्षी अतिवृष्टी झाल्यावर घरात पाणी येऊन मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. यंदा देखील या भागातील नागरिकांचे झालेले नुकसान पाहता या भागातील कर्तव्यदक्ष माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे व माजी नगरसेविका रुचिता घोरपडे या दाम्पत्याने पुढाकार घेऊन या पूरग्रस्त भागातील नागरिकांना मदतीचा हात दिला. येथील अनेक कुटुंबांना अन्नधान्याच्या किटचे वाटप करण्यात आले. इतकेच नव्हे तर पंचवीस जुलैला पूर आला आणि सव्वीस जुलैला पूर ओसरल्यानंतर लगेचच या भागात कोणतीही रोगराई पसरू नये याची काळजी घेत या परिसरातील घाण साफ करण्यात आली. तसेच रस्ते देखील चकाचक करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी जंतुनाशकांची फवारणी देखील करण्यात आली. दरवर्षी मुसळधार पाऊस कोसळल्यानंतर आमच्या रहिवाशी भागात जवळपास चार ते साडेचार फूट इतके पाणी साचते आणि त्यामुळे तळमजल्यावरील कुटुंबांना मोठा आर्थिक त्रास सहन करावा लागतो. मात्र प्रत्येक वर्षी राजेंद्र घोरपडे व रुचिता घोरपडे हे दाम्पत्य आम्हाला मदतीचा हात देत या परिस्थितीतून पुन्हा एकदा सावरण्यासाठी पाठबळ सुद्धा देत असल्याच्या भावना येथील नागरिकांनी व्यक्त केल्या.
गेली वीस वर्ष आमची आमचा भाग हा पूरपरिस्थितीतला आहे, परंतु पूर येण्याच्या अगोदर पावसाची पाऊस किती पडतो ह्यावरून ते आमच्या अगोदरपासून काळजी घेत असतात की किती किती पाणी भरलंय, किती पाणी भरलंय, हा वेळोवेळी ते आमचा अपडेट घेत असतात. आणि त्यानंतर पाणी पाणी ओसरल्यावर सर्वात पहिली राजनदादा, एक रुचिताताई ह्या सर्वांच्या मदतीला ह्या एरियात आम प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन वैयक्तिक ते भेट घेतात, वैयक्तिक सगळ्यांची चौ जवळून चौकशी करतात, पाठीवरून एक मायेचा हात फिरवतात. आणि नंतर आमच्या एरियातली म्हणजे फवारणी असू देत, ती घरात घरात फवारणी, बाहेर फवारणी आणि बाकीची साफसफाई ह्या सगळीकडे लक्ष देऊन, आणि विशेष म्हणजे दोन हजार वीसपासून दोन हजार वीसला जेव्हा दोन हजार पाचला जेव्हा पूर आला होता तेव्हा सर्वात पहिली आम आमचा अन्नदाता कोण होते तर ते राजनदादा घोरपडे होते. आणि तसंच ते मायबाप आमची आजपर्यंत काळजी घेत आहेत आणि त्यांचे आम्ही खूप सर्व धन्यवाद आहे की वेळोवेळी आमच्या डोळ्यातील अश्रू पुसायला हे पती पत्नी सतर्क उभे असतात.
आम्ही इथं भरपूर वर्षापासून राहतो आहे आणि दरवर्षी आम्हाला पाण्याचा त्रास होत राहिला आहे. तर आमची सरकारला एवढीच विनंती आहे की ही जी ब्लू लाईन आणि रेड लाईनचा जो धोका आहे ते हटवावा आणि आमची बिल्डिंग लवकरात लवकरात रिडेव्हलपमेंटसाठी घ्यावी, हीच आमची सरकारला विनंती.
आपलं नाव?
आमचं नाव यो माझं नाव योगेश हसमुख भावनगरी आहे. मी ग्राउंड फ्लोअरला राहतो, तर दरवर्षी मला खूप भीती येते. अजून पण महिना बाकी आहे तर, आणि बिल्डिंगला पण वीस वर्ष नियरबाय झाले आहेत, तर ही बिल्डिंग पण आता कधी पडणार हे पण एक गंभीर समस्या
बिल्डिंग.
भीतीसाठी आम्हाला.
आहे.
जन्म मृत्यूची इथे असते.
तर लवकरात लवकर सरकारला विनंती की हे आमची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटसाठी करावी. Thank you.
पूरपरिस्थिती येऊन गेली आणि या पूरपरिस्थितीचा सामना गेल्या अनेक वर्षांपासून.
खरं तर ह्या सखल भागापासून नदीपासून अतिशय जवळ असलेला हा भाग आणि नेहमीच पुराच्या पाण्याचा त्रास या भागात होत असतो. पूर ओसरल्यानंतर मदत कार्याला आम्ही तत्पर असतो आणि गेल्या अनेक वर्षापासून ज्या पद्धतीने येथील स्थानिक नागरिकांना आम्ही मदत करतो, तशीच मदत ज्या ज्या घरामध्ये पुराचं पाणी गेलेलं आहे त्या नागरिकांना त्वरित थोडीफार का नाही मदत अन्नधान्याची, कपडा लत्त्याची आम्ही करत असतो आणि त्याप्रमाणे आमचे कार्यकर्ते सर्व आणि आम्ही सर्व त्वरित या ठिकाणी काही अन्नधान्य वाटप करत आहोत. खरं तर या परिसरामध्ये पुराचं पाणी आल्यानंतर या भागाची स्वच्छता हा सगळ्यात आमचा पहिला प्राथमिक दर्जा असतो. तुम्ही जर या भागात जर फेरफटका मारला तर तुम्हाला या भागात पुराचं पाणी आलंय असं वाटणार सुद्धा नाही. सगळ्यात महत्त्वाचं की औषध फवारणी, धूर फवारणी, ब्लिचिंग पावडर टाकणे, डी डी टी पावडर मारणे आणि रस्ते स्वच्छ करणे, रस्त्यावरची आलेली माती स्वच्छ करणे, जेणेकरून लोकांच्या आरोग्याला कुठच्याही प्रकारचा धोका उद्भवू नये याकरता आम्ही कालपासून संपूर्ण टीम या ठिकाणी स्वच्छतेमध्ये आले. तुम्ही प्रत्येक कॉम्प्लेक्समध्ये ज्या ज्या सोसायटीमध्ये किंवा कॉम्प्लेक्समध्ये पाणी गेलेलं आहे त्या भागात जर जाऊन तुम्ही शूट केलं तर तुम्हाला निश्चित लक्षात येईल की या भागामध्ये पाणीच आलेले नाही आहे असं तुमच्या लक्षात येईल. एवढं स्वच्छता आम्ही केलेली आहे आणि त्याला आम्ही प्राधान्य दिलं आहे की लोकांच्या आरोग्याची काळजी घेतलेली आहे. खरं तर माझं अजून पण राज्य सरकारला आव्हान आहे, गेले आम्ही तीन चार वर्षापासून प्रयत्न करत आहोत की जो रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन हा जो काही या ठिकाणी पडलेलं आरक्षण आहे ते त्वरित हटवावं. कारण ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका असतानापासूनच्या या परवानग्या आहेत, तेव्हा आरझोन असताना या परवानग्या दिलेल्या असतात. आता या लोकांच्या रिडेव्हलपमेंटसाठी बिल्डिंग आलेल्या आहेत, मग या लोकांनी करायचं काय, तर त्यांना रिडेव्हलपमेंटला परवानगी मिळत नाही, म्हणजे वाढीव एफ एस आय मिळत नाही. मग जोपर्यंत डेव्हलपमेंट प्लॅनप्रमाणे किंवा U D P C आरप्रमाणे त्यांना जर काही एफ एस आय मिळाला नाही तर हे रिडेव्हलपमेंट करणंसुद्धा अशक्य आहे. त्यामुळं माझी सरकारला आणि लोकप्रतिनिधींना विनंती आहे की याकरता आपण जो लागेल तो संघर्ष करू, परंतु रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन ही त्वरित हटवावी आणि त्या ठिकाणी U D P C आरप्रमाणे त्यांना वाढीव एफ एस आय द्यावा, जेणेकरून या लोकांची पुराच्या पाण्यापासून सुटका होईल आणि सगळे ग्राउंड फ्लोअरचे लोक रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर खाली पार्किंग येईल आणि वरती राहायला जातील, अशी ही आमची साधारण कल्पना आहे. त्याकरता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षापासून संघर्ष करत आहोत. शरद म्हात्रे असतील, राम पातकर असतील, आमदार किसन कथोरे असतील, आमचे तत्कालीन कपिल पाटील असतील खासदार, हे सर्व प्रयत्न करतो आहोत. आणि यानंतर आता कालच्या पुरामध्ये आम्ही येत्या बघून येत्या दोन चार दिवसात देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री यांची भेट घेऊन या रेड लाईन ब्ल्यू लाईनच्या संदर्भामध्ये प्रश्न मोठा उपस्थित करणार आहोत. वेळप्रसंगी आम्ही मोठा संघर्ष आणि आंदोलनसुद्धा करणार आहोत, असं आम्ही या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
पूरग्रस्त भागातील नागरिकांना आपल्याकडून आपण फुल फुलाची पाकळी अशी मदत केलेली आहे, मात्र रहिवाशी काय तक्रार व्यक्त करतात, काय मागणी व्यक्त करतात?
आता जसं घोरपडे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही आमचं कर्तव्य तर आम्ही करतच आहोत एक नगरसेवक म्हणून, पण शासनाकडून ज्या अपेक्षा आहेत त्यांच्या तर आता एक निधी त्यांना उपलब्ध व्हावा, कारण काय हे लोकांचं रिडेव्हलपमेंटसुद्धा होणं शक्य नाही होते पूरनियंत्रण रेषेमुळे, आणि घर सोडून पण जाणं शक्य होत नाही, कारण काय त्यांनी त्यांच्या आयुष्यभराची कमाई त्या घरात लावलेली असते आणि परिस्थिती तेवढी नसते, त्याच्यामुळे त्यांना इथेच राहावं लागतं आणि दरवर्षी त्यांचा संसार पाण्यामध्ये जात असतो. तर माझी शासनाकडे हीच मागणी आहे की आपण त्वरित त्यांना पूरग्रस्ताचा दाखला देऊन आणि त्यांना त्यांचा नि भरीव निधी उपलब्ध करून द्या, जेणेकरून त्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात थोडीफार भर होईल. आणि अजून एक मागणी म्हणजे ही जी पूरनियंत्रण रेषा आहे तिच्या संदर्भात पण लवकरात लवकर निर्णय घ्यावे, कारण की आता परिस्थिती अशी झाली आहे की नदीच्या जवळचा भाग डेव्हलप होत चालला आहे, त्याच्यामुळे ज्या सखल भाग आहे त्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाणी भरलं जातं आणि दरवर्षी त्या लोकांचे संस्कार संसार उघड्यावर पडले जात आहेत. त्याच्यामुळे लवकरच ही पूरनियंत्रण रेषा हलवावी आणि त्यांना त्यांच्या त्यांचे जे हक्काचं घर आहे ते मिळण्यास आपण मदत करावी.
मोहिनी जाधव, आपले बदलापूर.